तर नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर सगळ्यात महत्त्वाचं, मी आज भरपूर खुश आहे का माझ्या कमी वेळामध्ये 1K पूर्ण कंप्लीट झालेत. तर मी एक शॉर्ट व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितले का खूप कमी वेळामध्ये माझे 1K complete झालेत. तर त्याचं रिझन काय होतं, मी ते शॉर्ट व्हिडिओमध्ये पण सांगितले आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगते का मी माझं पूर्णच ब्लाऊजचं चॅनल होतं. मी त्याच्या व्यतिरिक्त ब्लाऊजच्या याच्या व्यतिरिक्त मी दुसरं काही टाकलं नव्हतं. तरी पण जे यूट्यूबने माझं चॅनलच 90 दिवसासाठी बंद केलेलं. तर जी चुकी मी केली ते तुम्ही करू नका. का जे यूट्यूबचे जे काही नियम असेल त्या नियमानुसारच, मी तर त्या नियमानुसारच काम केलं, पण माहीत नाही कोणत्या कारणामुळे त्यांनी यूट्यूबचं 90 दिवसासाठी बंद केलं. कारण माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे, म्हणजे मी टाकलेत, पण जे माझे म्हणजे मला जी माहिती द्यायची ते माझं पहिलाच व्हिडिओ आहे. तर काही चुकलं तर सॉरी. तर पहिली गोष्ट म्हणजे आज मी खुश कशामुळे आहे, तर माझे 1K complete झालेत. तर आपण सेलिब्रेट करू 10K झाल्याच्यानंतर. तुम्ही म्हणता ना अपेक्षा वाढते, तसं काहीच नाही, कारण भरपूर सारी मेहनत लागते आणि तुम्ही मला खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला आहे. कारण 2 महिन्यामध्ये 1K complete झाले आणि माझं वॉच टाईम पण बऱ्यापैकी झालेलं आहे. तर आपण त्यावेळेस नक्की मी रिव्हील करेन किंवा नक्की तुम्हाला पण सांगेन, कारण मी तुमच्यापासून कुठली गोष्ट लपवणार नाही किंवा सिक्रेट काहीच ठेवणार नाही. जे तुमच्यापासून मला आनंद भेटतो तो मी नक्कीच शेअर करत चालेन. आणि माझा हा व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पाहत राहा, कारण मी छोटे छोटे ब्लॉग नक्की तुमच्यासाठी घेऊन येईन. माझं काय चाललं आहे काय नाही नक्कीच तुमच्यापर्यंत नक्कीच माझे मॅसेज पोचतील. तर जेवढं जेवढ्यांनी मला सपोर्ट केला आहे आणि जे सपोर्ट करणार आहेत तर सगळ्यांना पुन्हा एकदा मी thank you आणि सगळ्यांचे मी आभार व्यक्त करते का तुम्ही असाच सपोर्ट करा. कारण घरी बसून ह्या सगळ्या गोष्टी करणं सोप्या गोष्टी नाही आहेत, कारण आपल्याला हर एक गोष्टीचा वेळ द्यावा लागतो. ती कटिंग असू द्या, स्टिचिंग असू द्या, एडिट करणं असू द्या, अपलोड करणं असू द्या, ह्या सगळ्या गोष्टी जर वेळेत गेल्या तर याला अर्थ आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींना वेळ हा भरपूर द्यावा लागतो, घरकाम बघून म्हणा किंवा मग माझं ब्लाऊजचं काम बघून. तर ह्या गोष्टी मी सगळ्या तुमच्यासाठी केल्या आणि तुम्ही माझ्यासाठी भरपूर काही सपोर्ट केल्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला thank you, thank you, thank you. आणि अशाच आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि कमेंट करा. जसं तुम्ही कमेंट करता आणि त्यानुसार नक्कीच आपले व्हिडिओ बनतील. तर तुम्ही कंटिन्यू करा, म्हणजे आमचा दोघींचा धिंगाणा तुमच्या नक्कीच लक्षात येईल. आणि आम्ही कशावर व्हिडिओ बनवले पाहिजे, आमच्या मायलेकीचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नाही, किंवा जे आमचे रुटीननुसार छोटे छोटे व्हिडिओ असतात ते तुम्हाला आवडतात का नाही कमेंट करा. तर चला कंटिन्यू.